She is a producer, but I was the backbone because she doesn't know anything in that uh, production and everything. She तिने मला फायनान्शियली ह्या पिक्चरला ॲज अ प्रोड्युसर म्हणून ती इन झाली, but everything was under my control. मी सगळं काही केलेलं आहे ह्या पिक्चरचं, त्याच्यामुळे त्याचा अनुभव माझ्याकडे आहे. <laughs> अनुभव खूप छान होता, कारण अ, माझ्याकडे सगळी स्टारकास्ट जी होती ती ऑलरेडी दिग्गज कलाकार आहेत आणि ते वन टेक आर्टिस्ट असल्यामुळे हा सिनेमाही आम्ही सेवन्टीन डेजमध्ये पूर्ण केलेला आहे. आणि हे मला वाटते मराठीमध्ये हे पहिल्यांदा रेकॉर्ड झालेलं आहे की within seventeen days all with all the songs हा कम्प्लीट शूट केलेला आहे. आणि within like two and half मंथ्समध्ये post production सकट हा सिनेमा रेडी झालेला आहे. अँड नाव लाईक डिसेंबरमध्ये पूर्ण होऊन आम्ही आज ह्या सिनेमाचा रिलीजवर आलो आहोत तीस मेला.
मी अभिनेत्री म्हणून तर तुमच्याकडे येईनच, पण सगळ्यात आधी एक अ, निर्मात्या तुम्ही आहात आणि त्यासोबतच अभिनयसुद्धा केलेला आहे आणि तो सुद्धा नायिकेचा. त्यासाठी त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. आणि मी
आणि ह्याच टाळ्या मी परत माझ्या सगळ्या कलाकारांकडे पाठवू इच्छिते, कारण ह्या सगळ्या कलाकारांनी मला इतकं छान सपोर्ट केला, त्यामुळे मी हे दोन्ही as a producer and as actor हे दोन्ही किरदार निभावू शकली चांगल्याने.
नक्कीच नक्कीच. आणि अ, मी अ, मला मॅमना एक कॉम्प्लिमेंट द्यायची आहे की जितक्या सुंदर तमन्ना मॅम आहेत तितक्याच सुंदर आज तुम्ही दिसताय. आणि जरी तुम्ही अ, काही शब्द इथे इतकं यांच्यासारखं व्यक्त झाला नाही आहात, तरीसुद्धा तुमच्या डोळ्यातून आणि तुमच्या इथे असण्यातून सगळं आम्हाला कळलं आहे. त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता कौशिक सरांना विचारेन की सर, तुमचा अनुभव कसा होता?
माझा अनुभव असा आहे की मी एक गुजराती माणूस, मराठी पिक्चर फार कमी बघतो, पण जेव्हा बघतो आणि जे कॉमेडी पिक्चर असतात आणि जे समाजाला मेसेज देतात तसे पिक्चर मला फार आवडतात. आणि जेव्हा तमन्ना मॅडम आणि स्वरूप सावंत भेटले मला आणि या पिक्चरचं काहीतरी टीजर वगैरे दाखवलं आणि आयडिया दिली मला, त्या एवढे मोठे दिग्गज कलाकार होते आणि आणि संजय नार्वेकर, त तपस्या मॅडम, हे सगळे मी माहीत आहे मला की त्यांचे रोल कसे असतात, ते बघून मला प्रेझेंटर व्हायची फार इच्छा झाली आणि मी प्रेझेंटर झालो.
क्या बात आहे, खूप सुंदर. एक मराठी सिनेमा आणि त्याचे प्रेझेंटर विशेष करून एक गुजराती आहेत आणि ते अभिमानाने आनंदाने ते सांगतायत, हीच खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि प्रेझेंटर्स आणि निर्माते दोघांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. आणि मी त्यांना पुन्हा एकदा अ, आसनस्थ होण्याची विनंती करते. Thank you so much. इतकी छान स्टारकास्ट, छान निर्माते, कॉमेडी सस्पेन्स अशी फिल्म तुम्ही घेऊन येत आहे, काय सांगाल, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
सर्वप्रथम निर्मात्याला धन्यवाद, माझ्यावर विश्वास ठेवून एवढा मोठा भार माझ्या अंगावर दिला आणि ते मी पार पाडला. अडीच महिन्यात फिल्मचं पोस्ट प्रोडक्शन सहित कंप्लीट झालं.
सेकंडली, फिल्मचे स्टारकास्ट, त्यांच्याकडनं मला थोडा पण त्रास नाही झाला. म्हणजे स्टारकास्ट बरोबर माझी पहिलीच फिल्म आहे, पण सगळ्यांनी मला आपल्यातलं समजून मला कॉपरेट करून फिल्म कंप्लीट केली आणि स्टारकास्टला पण धन्यवाद. आणि फिल्म आम्ही पॅकेजिंग पूर्ण कॉमेडी पद्धतीने केलं आहे, एक कलरफुल कॉमेडी पद्धतीने, पण फिल्मची एक डार्क साईड पण आहे. ती डार्क साईड बघण्यासाठी थिएटरमध्ये या.
सगळे खूप छान दिसताय. सर, तुम्हीही खूप छान दिसताय आणि टीझरमधून खूप अ, लक्षवेधी अशी तुमची भूमिका आहे आणि आवडली आहे सगळ्यांना.
Thank you.
तुमच्या या भूमिकेविषयी काय सांगाल?
भूमिकेविषयी सांगण्यापेक्षा भूमिका बघायला आवडेल, सगळ्यांना दाखवायला आवडेल. मुळात म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून मला या सिनेमात काम दिलं त्याबद्दल प्रोड्युसर आणि डिरेक्टरचे आभार. विनोदी पद्धतीची भूमिका आहे. तो जी जी नायिका आहे तिला तो सपोर्ट करत असतो आणि तिच्या मनाप्रमाणे लग्न व्हावं ह्या मताचा मी असतो. तर त्यासाठी त्याला काय भानगडी कराव्या लागतात किंवा ते करत असताना त्याच्यावर किती प्रसंग ओढवतात आणि त्याच्यात तो कसा सफर होतो आणि ते नको ते प्रसंग त्याच्यावर ओढवतात आणि त्याच्यातून तो सफर होत असतो आणि ते सफर होत असताना काय त्याच्या जीवाची घालमेल होते हे दाखवण्याचा त्यात प्रयत्न झाला आणि त्यातून विनोद निर्मिती झाली आहे आणि ती अत्यंत अशी निरोगी विनोद निरोगी विनोद आहे या सिनेमात. कुठेही कमरेखालचे विनोद नाही आहे.
आणि सर, तुमची प्रत्येक भूमिका आणि तुम अ, तुमचे विनोद आम्हाला खूप आवडतात आणि आम्ही खूप एन्जॉय करतो आम्ही तुम्हाला स्क्रीनवर पाहताना. सो येस, thank you. आता मी येईन प्राजक्ता मॅम तुमच्याकडे. अगेन, तुम्ही आम्हाला खूप आवडता स्क्रीन, सगळेच खूप आवडता स्क्रीनवर पाहायला. मुळात या सिनेमाचं एक विशेष हेच आहे की सगळे आवडते चेहरे आहेत, त्यामुळे कन्फर्म ही फिल्म बघायला प्रेक्षक जाणार आहेत हे तर कन्फर्म आहे. So yes, again Prajakta ma'am, तुमची भूमिका काय आहे आणि कसा होता हा एक्सपिरियन्स?
अनुभव फारच सुंदर होता आणि माझी भूमिका म्हणजे संजय सरांची बायको आहे, त्यामुळे मला काहीच करायला लागलेलं नाही आहे. संजय सरांच्या ॲक्शनला फक्त रिॲक्शन दिली तरी उत्तम विनोद निर्मिती होते. म्हणजे हे हे तुम्ही बाजूला आहात म्हणून नाही सर, तुम्हाला बघत आम्ही शिकलेलो आहोत. त्यामुळे संजय सर असल्यामुळे फार सोपं होतं सगळं. आमचे लेखक, आमचे कथा पटकथा लेखक आणि संवाद लेखक संजय नवगिरे यांनी उत्तम लिहिलेलं आहे. त्यामुळे जेव्हा काहीतरी छान लिहिलेलं येतं ना, त्यामुळे आपल्याला फार प्रयत्न करावे लागत नाहीत, कारण मुळात खूप छान असतं. तर त्यांनी उत्तम लिहिलेलं आहे. स्वरूपने सगळ्यांकडून छान कामं करून घेतलेली आहेत. सह सहकलाकार देखणे तर आहेत पण छान काम करणारेही होते. त्यामुळे हा अनुभव फार सहज सुंदर होता. भूमिका छान आहे. नवऱ्यावर प्रेम करणारी एक भोळी बायको आहे, जी मी अजिबात नाही एरवीच्या आयुष्यात. तर तसं नसलेलं काहीतरी करता आलं सिनेमात, ह्याचा एक वेगळा आनंद आहे. त्यामुळे छान झालाय सिनेमा आणि काम करताना फारच मजा आली आहे.
खूप छान. आणि आम्हाला ही भोळी अ, बायको पाहायला खूप आवडेल. <laughs> येस तमन्ना मॅम, पदार्पण अभिनेत्री म्हणून आणि सोबत निर्माती म्हणून सुद्धा, सो या दोन्ही भूमिका सांभाळणं अजिबातच सोपं नसणार आहे. सो कसं होतं हे चॅलेंज आणि कसं वाटतं इतक्या छान स्टारकास्ट सोबत हा सिनेमा तुम्ही करताय?
मला तर आज या मंचावर उभं राहायला ह्यांच्या स सर्वांसोबत त्यातच खूप अ, म्हणजे actually this is a proud moment for me की मी ह्या सर्वांबरोबर उभी आहे इथे. आणि मला हे फिल्म म्हणजे ॲज अ ॲक्टर करताना मी खूप एन्जॉय केलं आणि एन्जॉय असं केलं की ह्या दोघांची जी कॉमेडी होती ना, ती इतकी छान होती की तेच एक एन्जॉयमेंट होतं. कारण सेवन्टी डेजमध्ये आम्हाला फक्त शूट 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 फटाफट संपवायचं होतं, बट ज्या वेळेला ह्यांची कॉमेडी चालायची ना, त्यावेळेला ते एक अ, थोडंसं रिलॅक्सेशन होतं माइंडला.
नक्कीच. आणि जसं मी मगाशी म्हटलं की नायिका कन्फ्यूज आहे, तिला मुलगा कसा हवाय, कसा बरं मुलगा हवाय तुम्हाला?
मला डॉक्टर नवरा हवा आहे ना, <laughs> पण तो डॉक्टर सायकेट्रिस्ट आहे. <laughs> कारण आमच्याकडे सायकेट्रिस्ट डॉक्टर मी ह्याच्यासाठी निवडला, कारण माझ्या घरात आहे ना सगळी भेळ आहे. एक अ, एक कुठच्या तरी अ, म्हणजे एक आहेत त्यांना असं आहे की थोडंसं शिस्ती कडक असे, हे वेगळे हे वेगळे कॅरेक्टर. तर मी म्हटलं एक कोणतरी समंजस पाहिजे ना घरात, म्हणून मी विचार केला सायकेट्रिस्ट निवडूया.
ओके, तो हे आता आम्हाला पाहायला आमची उत्सुकता अजून वाढली आहे की ते कसं असणार आहे.
हो.
येस, मी सौरभ सर तुमच्याकडे येईन आता. अ, खूप छान दिसत आहे सिनेमामध्ये सुद्धा आणि छान भूमिका आहे तुमची. सो काय सांगाल या भूमिकेविषयी?
अ, सर्वात आधी thank you so much, कारण अ, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाही धन्यवाद, कारण इथे तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि thank you to our producers and presenters, कारण अ, सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की फिल्म्स अनेक तयार होतात, अनेक अनाऊन्स होतात, पण त्या पूर्णत्वाला जाणाऱ्या फिल्म्स खूप कमी असतात. तयार होऊन त्या समोर लोकांच्या समोर येणं आणि मग त्यातनं तो प्रोड्युसर उभा राहणं ही गोष्ट फार क्रुशियल आहे आणि ती होतीये, त्यामुळे त्याचा भाग व्हायला मला त्याचा खूप आनंद आहे. सो आणि त्याला तुमचा सगळ्यांचा सपोर्ट लागतो लाभतो हे फार महत्त्वाचं. So thank you again. मी असं म्हणेन, मला असं ऑनेस्टली वाटतं की दोन प्रकारच्या फिल्म्स लोक ॲप्रिशिएट करतात. एक म्हणजे जी अत्यंत रिलेटेबल असते, ज्याच्यात ते स्वतःला पाहू शकतात, किंवा एक अशी की ज्याच्यात त्यांना कम्प्लीट इमॅजिन करायला लागतं की जे वर्ल्ड त्यांच्यासमोर कधी येऊ शकत नाही. सो अशा दोन फिल्म्स, दोन जॉनरच्या फिल्म्स जनरली खूप लोकांना आवडतात. मधलं काहीतरी असेल तर ते कदाचित आवडू शकत नाही, असं माझं माझं पर्सनल मत आहे. पण ही कम्प्लिटली रिलेटेबल फिल्म आहे की ज्याच्यातले प्रत्येक कॅरेक्टरशी समोर बसलेला प्रेक्षक स्वतःला रिलेट करू शकतो. अशी अतरंगी कॅरेक्टर्स आहेत आणि माझं कॅरेक्टर असं आहे की हा एकमेव माणूस त्या सगळ्या अतरंगी कॅरेक्टर्स मधला एक सेन माणूस आहे की जो शांतपणे आणि थंड डोक्याने आणि व्यवस्थित विचार करू शकतो, व्यवस्थित डिसिजन घेऊ शकतो. पण त्याचीही त्या सगळ्या जुळवाजुळव करताना कशी धावपळ होते असं ते कॅरेक्टर आहे डॉक्टर ऋषीचं. आणि जरी कॉमेडी फिल्म असली तरी त्याला एक छान सोशल मेसेज आहे. तो काय आहे तो डेफिनेटली तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेलच. पण त्यामुळे हे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे आणि मला वाटतं चांगली एंटरटेनमेंट असेल आणि त्याच्याबरोबर पॅकेज एक चांगला सोशल मेसेज असेल तर it can do pretty good stuff. आणि त्यामुळे मला वाटतं आता पुढे येईल त्याच्यातनं तुम्हाला चांगलं वाईट ते प्रेक्षक ठरवतील, पण आम्ही आमच्याकडनं आणि सर्वांनी पूर्ण प्रयत्न करून दिलेला आहे.
येस, आणि खूप एक्सायटेड आहेत प्रेक्षक सुद्धा की इतकी छान फिल्म पाहण्यासाठी. Thank you.
Yes, thank you.
आणि येस, आता मी निखिल तुमच्याकडे येईन. टीजरमध्ये तुमची जी भूमिका आम्हाला दिसली आहे तर आमची एक्साइटमेंट खूप वाढली आहे. या भूमिकेविषयी मला ऐकून घ्यायला खूप आवडेल.
अ, नमस्कार. खरं तर हे सगळे मेन कोर्समधले पदार्थ आहे, मी डेझर्ट म्हणून येतो आणि मला स्वतःला मॅड कॉमेडी पाहायला खूप आवडते, करायला आवडतं आणि अ, ते मला वाटतं उत्तम प्रकारे स्वरूपला साध्य झालेलं आहे, त्याने ते केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तमन्नाचं कौतुक करायचं आहे. ॲज अ निर्माती तिने इतकं स्ट्रॉंगली प्रोजेक्ट होल्ड केलं. आणि काय होतं ना, आपल्याकडे फिल्म शूट होतात पण पुन्हा ते मग अडकून राहतं, ते सगळं बाहेर पडायला काय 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 होतं, पण ती इतकी स्ट्रॉंगली आणि फर्मली उभं राहिली ना, त्यासाठी तिचं खरंच कौतुक आहे. तिने शूटच्या दरम्यान सुद्धा कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही. टेक्निशियन्सना असू देत किंवा कलाकारांना असू देत, जे हवंय जे लागतंय ते मागवा. त्यामुळे thank you so much आणि बाकी फिल्म एन्जॉय करा. Thank you.
Yes, आणि आता महाराष्ट्राची आवडती अभिनेत्री, लाडकी नृत्यांगना, ॲक्टिव्ह सोशलिस्ट पॉलिटी पॉलिटिशियन आणि ज्यांना आम्ही खूप आवडतात त्या, पण आम्ही त्यांना स्क्रीनवर खूप मिस करतोय सध्या. सो येस, तुम्ही असं सारखं दिसत राहा ही अशी प्रेक्षकांकडून मी तुम्हाला विनंती करते. आणि I know तुम्ही तुमचा आणि अलीचा बॉन्ड आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की तो खूप छान आहे. आणि तुम्ही सिनेमामध्ये असं सांगताय मुलीला की मुलगा हँडसम पाहिजे. सो एका अलीसोबतचं बॉन्डिंग पाहता आणि इथे परस्पर एका मुलीची आई आहात, तर कशी होती ही भूमिका आणि कसं वाटलं हे साकारताना?
अ, सर्वात आधी सगळ्यांना नमस्कार. अम, ज्यावेळी मला स्वरूपने फोन केला होता तेव्हा स्क्रिप्ट ऐकली, तेव्हा मी पहिल्यांदा सगळ्यात तोंडात माझ्या लगेच होकार आला की मला स्क्रिप्ट आवडली, कारण ही कहाणी जो सोशल मेसेज आहे ना ती आईच देते. तो सोशल मेसेज देणारी आईचा जर रोल मी साकारते तर त्या फिल्ममध्ये जितकं कॉमेडी आहे तितकाच डार्क साईड पण आहे. आणि त्या दोन्ही गोष्टी बघितल्यानं मी ऐकल्यानंतर मला वाटलं की नाही, नक्कीच ही फिल्म करायला पाहिजे.
कौतुक तमन्नाचं, कारण तिचं पदार्पण आहे. एक स्त्रीने स्त्रीला मदत करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात आम्ही तिला खूप मह हेल्प केलेली आहे. आणि आज एक अशी मुलगी जी ॲज अ तिची आई निर्माते आहे, पण ती ॲज अ ॲक्टर पण आली आणि तिने या तीन चार महिन्यात फिल्म शूट पण करते आणि प्लस ती तुमच्यासमोर घेऊन पण येते, रिलीज डेट पण डिक्लेअर करते आणि चांगल्या पद्धतीने करते. सो तिचं कौतुक. आणि फिल्म ज्या पद्धतीने स्वरूपने डिरेक्ट केली आहे, कारण कमी दिवसा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आज मराठी चित्रपट बनवणं आणि ते रिलीज करणं आणि मराठी पब्लिकपर्यंत पोहोचवणं इतकं कठीण झालेलं आहे की फिल्म हिट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण खर्च तर अवाढव्य करतो, पण ते खर्च पूर्ण येणं काढणं हेही कठीण आहे. आज कालच दोन दिवसापूर्वी माझा एक मित्र आशिष उभाळे, तो गार्गी फिल्म, ज्या, ज्या फिल्म मी त्या फिल्मची हिरोईन होती, त्याने आत्महत्या केली. त्यांनी कारण तो वसूल नाही करू शकला, पैसे त्याचे रिटर्न नाही आले आणि त्याच्यामुळे ह्या दोन दोन वर्षाच्या लॉकडाऊनमध्ये त्याचे लॉसेस झाले आणि तो नाही रिकव्हरी करू शकला, त्यांनी आत्महत्या केली. असे कित्येक निर्माते आहेत जे करू इच्छितात फिल्म्स, पण त्यांना रिकव्हरी मिळत नाही, त्यांना फिल्म्स त्यांचे रिटर्न येत नाही आहेत. तर त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. ज्या पद्धतीने तमन्नाने ज्या बजेटमध्ये फिल्म आखली आणि त्या बजेटमध्ये कंप्लीट करण्यात कौतुक स्वरूपचं पण आहे, कारण त्याच्यातून त्यांनी कंप्लीट करून ती फिल्म रिलीज होऊन तुमच्यापर्यंत आणते. त्यामुळे परत असा कुठलाही निर्माता येऊ नये की ज्यांनी आज आशिषवर जी वेळ आली ती अजून आणखी कुठल्या निर्मात्यावर येऊ नये अशी देवाकडे मी प्रार्थना करते. पण असंच तुमचं सगळ्यांचं प्रेम राहू दे, जेणेकरून मराठी फिल्म्स बनतील, थिएटरमध्ये लागतील, लोक येतील आणि असे निर्माते जगतील. कारण मराठीवर प्रेम करणारे अत्यंत लोक आहेत, पण मराठी फिल्म बघण्यासाठी मराठी आज अविभाज्य आपण एक वेगळ्या लेवलला आपला मराठी मराठी बाणा गाजवतोय, पण मराठी फिल्म्स बनवणं आणि मराठी फिल्म्स थिएटरमध्ये येऊन बघणं, जर थिएटरमध्ये पिक्चर लागतो तेव्हाच लोकांपर्यंत जातं. आज छावा चित्रपटाला पण प्रेम मराठी माणसानेच दिलं म्हणून मराठी चित्र तो चित्रपट इतका गाजला. जर तोच मराठीमध्ये असला असता तर तेवढा रिकव्हरी केली असती का? मग हाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि ती व्हायला हवी एवढीच इच्छा आहे. हा चित्रपट बघा, हा चित्रपट खूप छान आहे, लाईन त्याची खूप चांगली आहे, कॉमेडी आहे, सगळे दिग्गज कलाकार. मी खूप वर्षानंतर संजय बरोबर काम केलेलं आहे. आम्ही ॲज अ लीड म्हणून आम्ही एकत्र एकमेकांवर अपोजिट काम केलेलं होतं. पण आज ह्या चित्रपटात तो माझा भाऊ आहे, मी त्याची बहीण आहे.
मी त्या मुद्द्याकडे येणारच होते आता.
पण जे काय म्हणजे कलाकार एकमेकांबरोबर येतच असतो, आम्ही काम करतच असतो, पण चित्रपट जगले पाहिजेत, मराठी पिक्चर बनले गेले पाहिजेत आणि ते चित्रपटगृहात लागलेच गेले पाहिजेत, हीच मनापासून इच्छा आहे आणि ती हो बस.
खरंच आहे. आणि सर्व मराठी अ, सिनेमाला सपोर्ट करणाऱ्या सर्व निर्मात्यांसाठी एकदा खरंच कौतुकाच्या टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण एक मोठं चॅलेंज ते अ, स्वीकारत असतात. आणि येस, त्यानंतर चष्मे बहादूर सारख्या हिट सिनेमानंतर ही जोडी पुन्हा आम्हाला या सिनेमात पाहायला मिळते, पण भाऊ बहीण या स्वरूपात पाहायला मिळते.
हो, पण ही मजा आहे आमची, पण धमाल आहे त्याच्यात.
मग येस, मला हीच मजा मला आता जाणून घ्यायला आवडेल.
हा
संजय सर, तुम्ही काय सांगाल? मॅमनी तर मॅम पण सांगतील.
सॉरी.
काही नाही, हिरो हिरोईनचाच आम्हाला रोल ऑफर केला होता, पण आता तिला उचलता येणार नाही म्हणून आम्ही कॅन्सल केला.
ए, आता मी बारीक झाले यार. ए, माझ ह्या फिल्मसाठी मी जाडी झाले होते. मी जवळजवळ ऐंशी किलोची झाले होते आणि आता ह्या एक दीड महिन्यात मी दहा किलो कमी केलंय. आता आता तुम्हाला उचलू शकतोस.
या स्टेजवर आम्हाला ते पाहायला मिळणार आहे का?
होय.
म्हणजे ते प्रेक्षकांना चालू शकतं.
माझं नाव संजय आहे, दारासिंग नाही.
येस, खूप वा वा वा, क्या बात आहे, मस्त. या एका विनोदासाठी येस येस म्हणजे आता कळतंय तुम्हाला की फिल्म बघताना काय मजा येणार आहे, काय धमाल येणार आहे.